CETचा रिझल्ट हा लागायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच CETचं Score Card हे आता लॉग इनमध्ये अवेलेबल होत आहे. जसं CETचं ॲडमिट कार्ड एक एक करून अवेलेबल झाले होते, तसेच आता CETचं Score Card देखील लॉग इनमध्ये अवेलेबल हे होत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण CETचं Score Card कसं बघायचं, म्हणजेच CETचा रिझल्ट कसा बघायचा ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. CETचा Score Card बघण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला CET sale असं सर्च करायचं आहे व CET sale या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथे क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. इथे आल्यानंतर बघा, तुम्हाला इथे कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन अकॅडमिक इयर 2024-25 यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो ईमेल ID होता, जो रजिस्ट्रेशन करताना ॲडमिट कार्ड डाउनलोड करताना तुम्ही जो टाकला होता तो तुम्हाला टाकायचा आहे व पासवर्ड टाकून साइन इन हे करून घ्यायचं आहे. दोन्ही टाकल्यानंतर तुम्हाला साइन इन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. इथे बघा, आता जसं आपण प्रोफाईल वगैरे पूर्ण पहिले कंप्लीट केलं होतं, हॉल तिकीट देखील इथे आलं होतं. आता इथे Score Card म्हणून टॅब आहे, यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर बघा, ज्या ज्या CETचे Score Card हे अवेलेबल झालेले आहेत ते तुम्हाला इथे दिसतील. आता सध्या MH BEd या CET साठी व तसेच MH BEd and BEd ELCT यासाठी अवेलेबल झालेले आहे. तर सध्या या दोन CETचे Score Card हे अवेलेबल झालेले आहेत. दुसऱ्या CETचे Score Card अवेलेबल झाले की आपण आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपवरती तुम्हाला अपडेट ही देणार आहोत. आता तुम्हाला ज्या CETचं Score Card हे डाउनलोड करायचं आहे त्यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, तुम्हाला पुन्हा एकदा अशी विंडो दिसेल. इथे तुमचं नाव दिसेल, ॲप्लिकेशन नंबर दिसेल आणि तुम्हाला इथे डाउनलोड ॲरोवरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर बघा, या प्रकारे तुम्हाला तुमचा Score Card हा दिसणार आहे. इथे तुमचं नाव, फोटो वगैरे पूर्ण डिटेल असेल व तसेच इथे CET कोर्सचं नेम असेल व त्यानंतर तुम्हाला इथे पर्सेंटाईलमध्ये तुमचा स्कोर हा इथे दिसून जाईल. या प्रकारे तुम्ही तुमचं CETचं Score Card हे डाउनलोड करू शकता. व तसेच आता इथून पुढील प्रोसेसबद्दल देखील आपण व्हिडिओ टाकणार आहोत की कसं ॲडमिशनसाठी फॉर्म हा भरायचा आहे व तसेच दुसऱ्या CETच्या रिझल्टबद्दल देखील अपडेट आपण इथे सांगणार आहोत.